लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
एवढी निधी आणणं मजाक आहे भाई, खरंच सांगतो, म्हणजे शक्य नाही आहे. Yes yes. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? अरे शेवटपासून आवाज नाही येत यार. आवाज कुणाचा? वा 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 वा, एवढं प्रेम दादा.
कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने नवरात्र उत्सव निमित्त आयोजित करण्यात आलेल्या जागर स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव कार्यक्रम अंतर्गत आयोजित करण्यात आलेल्या भव्य दांडिया स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी दांडिया स्पर्धेचे मुख्य आकर्षण असलेल्या गुलाबी साडी फेम संजू राठोड यांच्या गुलाबी साडी या गाण्यावर उपस्थित हजारो महिलांनी चांगलाच ठेका धरला होता. प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने यावर्षी नवरात्र महोत्सव भव्य दिव्य पद्धतीने साजरा करताना भव्य दांडिया स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून ही स्पर्धा रविवार दिनांक 6 ऑक्टोबर व सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी 2 दिवस घेण्यात आली. या स्पर्धेसाठी रविवार दिनांक 6 रोजी गुलाबी साडी फेम संजू राठोडला निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी लहान गट व खुल्या गटातील दांडिया स्पर्धकांनी अतिशय तालबद्ध पद्धतीने दांडिया खेळाचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकून घेतली. तर या दांडिया स्पर्धेचा मुख्य आकर्षण असलेला संजू राठोडने गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ व नऊवारी साडी या गाण्यावर आपल्या जादुई आवाजाने उपस्थित हजारो महिलांना ताल धरायला लावला. सिनेसृष्टीतील आपल्या जिद्दीच्या जोरावर स्थान निर्माण करणारा गायक संजू राठोडने नवनवीन गाण्यांमुळे अल्पावधीतच प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचला असून त्याच्या कित्येक गाण्यांनी सर्व प्रेक्षकांना अक्षरशः भुरळ घातली आहे. त्यात संजू राठोडला पाहण्यासाठी व गुलाबी साडी हे गाणं ऐकण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर महिलांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. यावेळी आमदार आशुतोष काळे व सौ चैतालीताई काळे यांनी देखील गुलाबी साडीच्या गाण्यावर ताल धरत दांडिया स्पर्धा व उपस्थित महिलांचा उत्साह वाढविला.
खूप पॉझिटिव्ह क्राऊड आहे इकडे आणि खूप खूप जास्त मजा आली, म्हणजे सगळ्यांनी एन्जॉय केला आणि असा परिपूर्ण मला प्रतिसाद दिला, तर माझी एनर्जी डबल झाली. आणि दुसरा विषय, आशुतोष दादाची फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे आणि दादा जे करताय, म्हणजे मी इथं येऊन ऐकलं की 3000 करोडची निधी आणणं हे म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. खूप मजा आली.
Thank you.
मेन म्हणजे मी साईबाबांना खूप मानतो, तर मी आलो आणि दादांमुळे माझं एकदम प्रॉपर मस्त दर्शन झालं आणि याच्यापेक्षा चांगला मुहूर्त असू शकत नाही असं मला वाटलं, तर मी ते लॉन्च केलं.
जे गुलाबी साडी गाणं आहे आपलं, काय सांगाल त्याबद्दल?
गुलाबी साडी गाणं म्हणजे चक्क अजून पण ट्रेंडिंगला आहे, म्हणजे 8 महिने झाले अजून पण ट्रेंडिंगला आहे आणि ग्लोबल जाणारं पहिलं मराठी गाणं आहे जे ग्लोबल चर्चा 1 नंबरला आलं. खूप भारी वाटतं.
आज जे नवीन गाणं लॉन्च केलं आहे ते आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही एक लाईन, एक कडवं गाऊ शकता?
येस.
बिगर म्युझिक.
<clears throat> नेहमीसाठी उभी राहीन तुमच्या पाठीशी, एकदाच भेटना नदीच्या काठीशी, काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी. काळी बिंदी गाणं उद्या रिलीज होत आहे 7 तारखेला, तर सगळ्यांनी बघा आणि भरभरून प्रेम द्या. धन्यवाद.
दांडिया स्पर्धेसाठी या ठिकाणी सुप्रसिद्ध गायक संजूजी राठोड हे आपल्या भेटीसाठी आले. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, टाळ्याच्या गजरात त्यांनी आपल्या सर्वांनी त्यांचं स्वागत करावं. काय टाळ्यांचा आवाज येत नाहीये, जोरात झाला पाहिजे आवाज. कोपरगावकर त्याला लक्षात राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा आवाज आला पाहिजे. तर आपल्या सर्वांचं प्रेम त्यांना त्यांच्या गाण्याला या ठिकाणी मिळालेले. आपल्यासाठी ते आता गुलाबी साडी हे गाणं परफॉर्म करणार आहे. तशाच पद्धतीने आपणही मला भरभरून प्रेम दिलं आणि भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळेल अशी अपेक्षा ठेवतो. आपल्या सर्वांच्या अडचणी कमी होण्यासाठी गेले 5 वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न मी केलेला आहे. 3000 कोटीपेक्षाही जास्त निधी आपल्या मतदारसंघासाठी मी आणलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी एवढीच विनंती आहे, आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावा. काय आपण सर्वांनी मला आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करतो. आणि आता संजूजी, स्टेज is yours.
सर्व महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ आयोजित जागर स्त्री शक्तीच्या या कार्यक्रमामध्ये त्याबद्दल मी सर्व कोपरगावकरांचे, त्याचबरोबर जे जे इथे डान्स गरबासाठी आलेले सर्व विद्यार्थी आहेत त्यांचे शिक्षक, त्याचबरोबर R crew dance academy, D company या सगळ्यांचेच, डी डान्स कंपनी या सर्वांचे मी मनापासून आभारी आहे की आपण सर्वांनी खूप मोठ्या संख्येने इथे पार्टिसिपेट केलं व या कार्यक्रमाला एवढा मोठा प्रतिसाद दिला. अजून आता फक्त मला माहिती आहे आपल्याला सर्वांना ज्याची वाट पाहतोय आपण ते म्हणजे गुलाबी साडी गाणं. पण तुम्हाला अजून एक खूप छान अशी गुड न्यूज द्यायची आहे, ती म्हणजे आजचे जे कलाकार इथं उपस्थित आहेत कोपरगावच्या नगरीमध्ये, ते त्यांचं नवीन गाणं आज इथे लॉन्च करणार आहेत. तर त्यासाठी उत्सुक आहेत का? त्यांचं नवीन गाणं आज ते आपल्या कोपरगावच्या भूमीमध्ये इथे या स्टेजवरती प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळ जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमामध्ये ते त्यांचं नवीन गाणं आजपर्यंत कुणी ना ऐकलेलं, त्याचं फक्त ट्रेलर आलेलं आहे बरं का, टीजर आलेला आहे युट्यूबवर, पण ते पूर्ण गाणं आज ते इथं गाऊन दाखवणार आहे. त्यासाठी उत्सुक आहे मुली? तर आज आपण सर्वांनी एवढा जो प्रतिसाद दिला त्याबद्दल मी मनापासून आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते व असाच आशीर्वाद आपण आशुतोष दादांना इथून पुढील काळात देखील द्याल एवढीच तुमच्याकडे विनंती करेल व माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.